बोरगाव टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांची वारकऱ्यांना बेदम मारहाण. टोलनाक्यावरील कर्मचारी गुंडांनी वारकऱ्याला बेदम मारले. कोण मुख्यमंत्री, कुठला मुख्यमंत्री आम्हाला माहीत नाही, टोल भरा. कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांच्या कार्यकर्त्यांना टोल नाक्यावर मारहाण. काठी व लोखंडी रॉडने मारल्यामुळे वारकऱ्याच्या पाठीवर मोठ्या जखमा. जखमी वारकऱ्याचा गुंडांनी एक हात मोडला. बोरगाव तालुका कवठे महांकाळ येथील टोल नाक्यावर पंढरपूरमधून देवदर्शन करून कोल्हापूर येथील देवदर्शन करण्यासाठी निघालेल्या वारकऱ्यांना टोल नाक्यावरील कर्मचारी गुंडांनी बेदम मारहाण केली असून यामध्ये एका वारकऱ्याचा हात मोडला असल्याचे प्रत्यक्ष परिस्थितीवरून दिसून येत आहे. वारकऱ्याला गुंडांनी केलेली मारहाण अगदी जबरदस्त असून वारकऱ्याच्या पाठीवर लाठ्या काठ्यांनी, लोखंडी रॉडने मारलेले वळ स्पष्टपणे दिसून येत असून संपूर्ण पाठ वारकऱ्याची जखमेनी भरलेली आहे. अमोल बाळू सोनवणे, वय 28, राहणार वडगाव, तालुका मालगाव, जिल्हा नाशिक असे जखमी झालेल्या वारकऱ्याचे नाव आहे. बोरगाव टोल नाक्यावर सुरू असलेली दादागिरी, झुंडशाही, गुंडगिरी वारकऱ्यांच्या जीवावर उठले आहे. बोरगाव टोल नाक्यावर वारंवार होत असलेली दादागिरी चर्चेचा विषय ठरले आहे. मारहाण झालेले वारकरी कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांच्या मतदारसंघातील असून त्यांचेच कार्यकर्ते असल्याचे समजते. मंत्री दादा भुसे यांच्या कार्यकर्त्यांना बोरगाव टोल नाक्यावर बेदम मारहाण झाली आहे. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या खात्याला गालबोट लावण्याचे काम बोरगाव टोल नाक्यावर होत आहे. काही वेळापूर्वी वडगाव, तालुका मालगाव, जिल्हा नाशिक येथील वारकरी पंढरपूर येथे काल रात्री देवदर्शन करून कोल्हापूर येथील महालक्ष्मीच्या देवदर्शनासाठी आपल्या क्रुझर गाडीने निघाले होते. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर बोरगाव तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत असणाऱ्या टोलनाक्यावर गाडी पोहोचली असता आम्ही पंढरपूरला देवदर्शनासाठी आलो आहोत, आम्ही वारकरी आहोत असे सांगितले. आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्य शासनाच्या आदेशाने आम्हाला कोणताही टोल लागत नाही, त्यामुळे आम्हाला सोडा अशी विनंती केली. त्यावेळी टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी तसले काही सांगायचे नाही, कुठला मुख्यमंत्री, कोण मुख्यमंत्री, कोण एकनाथ शिंदे अशी मस्तवाल भाषा करून टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्र्याच्या विचाराला अक्षरशः पायदळी तुडवले. यावेळी वारकरी आम्हाला सोडा, राज्य शासनाने वारकऱ्यांना टोल आकारू नये असे सांगितले आहे. आम्हीही पाठीमागील 4 टोल नाक्यावर कुठेही टोल दिला नाही अथवा आमच्याकडून घेतला नाही, आम्हाला सोडून दिले, परंतु बोरगाव टोल नाक्यावरून आमच्याकडून कसे पैसे घेतले जात आहेत असा सवाल विचारला असता बोरगाव टोल नाक्यावरील कर्मचारी गुंडांनी एका पाठीमागे एक येऊन सुमारे 10 ते 15 कर्मचारी गुंडांनी काठ्यांनी, लोखंडी रॉडने अमोल सोनवणे या वारकऱ्याला बेदम मारहाण केली असून अमोल सोनवणे याच्या पाठीवर मोठ्या जखमा मारहाणीमुळे झालेल्या आहेत. यावेळी बोरगाव टोलनाक्यावर कर्मचारी गुंड मारहाण करीत असताना त्यांनी कॅमेऱ्यावर फडके झाकले का तर आपले मारहाण केलेले पुरावे बाहेर येऊ नयेत म्हणून कर्मचारी गुंडांनी कॅमेरे झाकले, हे देखील वारकऱ्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कवठे महांकाळ पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर मंत्री दादा भुसे यांच्याशी दीपक शेवाळे यांनी संपर्क केला असता मंत्री दादा भुसे यांचे स्वीय सहाय्यकांनी कवठे महांकाळ पोलिसांशी बातचीत केली व घडलेल्या घटनेची माहिती घेतली. याबाबत तातडीने कारवाई करा असे सांगण्यात आले. त्यासोबत अमोल सोनवणे याचा हात देखील फ्रॅक्चर झाल्याचा असल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून आले असून अमोल सोनवणे व त्यांचे बंधुराज पांडुरंग सोनवणे व दीपक शेवाळे यांनी आपल्या न्यूज चॅनलकडे दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.